नमस्कार, मी पवन गाडेकर, आपण पाहताय आपलाआवाज. आपण आता आलेलो आहोत बोरी बुद्रुक या गावामध्ये. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा दौरा या गावामध्ये सुरू आहे. आता या गावामध्ये काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आत्ताची परिस्थिती, पहिली परिस्थिती, काय फरक वाटतो तुम्हाला?
काय डाव सगळंच बिकट आहे, सगळी बिकट परिस्थितीच आहे. काय कोणचं कोणाला काही सांगता येणार नाही, कोण कसं कोण काही हे काही सांगता येणार नाही.
तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतंय? पंधरा वर्ष आढळराव पाटलांनी आपल्या भा- विभागाचं नेतृत्व केलं शिरूर लोकसभेचं. आता मागच्या पाच वर्षामध्ये अमोल कोल्हेंनी नेतृत्व केलं. काय फ- फरक वाटतो तुम्हाला, काय सांगा?
नाही, त्याच्यामध्ये तसं आढळरावांचं कार्य चांगलं आहे. म्हणजे देशाचे त्यामध्ये पाहिलं तर राष्ट्रीय महामार्ग किंवा इतर काही सुधारणा असतील, अं, घाटांच्या सुधारणा, त्यांची कामं चांगली झाली त्यांच्या त्या काळामध्ये याच्यामध्ये.
आढळराव ढळले नाही,
आणि लोक कॉन्टॅक्ट आढळ आपलं यांचं कोणचं कोल्ह्यांचं
कोल्ह्यांना
अमोल कोल्हेंचा
कमी वाटलं मला,
काहीच करता नाही आलं.
जनसंपर्क अमोल कोल्हेंचा कमी वाटला तुम्हाला.
जनसंपर्क कमी वाटला, एवढंच नाही.
आता काय तुम्हाला असं वाटतं, आता देशाच्या दृष्टीने ही निवडणूक खूप महत्त्वाची मानली जाते. अनेक निवडणुका तुम्ही इथून मागच्या पाहिल्यात. आत्ताची राजकीय परिस्थिती प्रचंड बदललेली आहे. तुमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना अनेकांना ही गोष्ट रुचलेली नाही. मात्र आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे सध्या तरी दोघंच आमने सामने आहेत, अजून काय राजकीय परिस्थिती बदलेल माहीत नाही. सध्या ह्या दोघांची जर विचारात तुलना केली तर तुम्ही म्हणताय की इकडे आढळरावांनी पक्ष बदलला, तुम्हाला पटलं नाही, अमोल कोल्हेंचा जनसंपर्क नाही, दोघांपैकी काय वाटतं तुम्हाला?
नाही, दोघांपैकी जसं कार्य जर पाहिलं तर आढळरावांचं चांगलं आहे. म्हणजे त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी समजा जे काही केलं तर ते लोक कॉन्टॅक्टही चांगलं आणि केलेली कामही पण चांगली. तशी यांची वाईट आहेत असं मला म्हणायचं नाही, पण त्यां याच्यापेक्षा त्यांची चांगली वाटतात.
ओके. अमोल कोल्हेंपेक्षा नक्कीच आढळराव पाटील यांचे कार्य चांगले वाटतात. अमोल कोल्हेंचा जनसंपर्क नाही असं स्पष्ट शब्दात या बाबांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे.